Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
त्यामुळे आयोजकांनी मला संधी दिली, या ठिकाणी मी माझ्या शब्दांना विराम देतोय. धन्यवाद. आणि तुमचा लढा तीव्र करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. यश मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची जमीन वाचल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. धन्यवाद प्रदीप भाऊ, अतिशय मोलाचं तांत्रिक मार्गदर्शन तुम्ही आम्हाला केलेलं आहे. या सरकारनं तांत्रिक सल्लागार समितीकडे हा जलविद्युत प्रकल्प करण्यासाठीचा प्रस्ताव मान्यतेसाठी नाशिकला पाठवला. ज्या ठिकाणी यांना धरण बांधायचं आहे त्या जमिनीचे मालक आपण आहोत. जी जमीन पाण्यात बुडीत क्षेत्रात जाणारी आहे, त्या जमिनीचे मालक आपण आहोत. हा प्रकल्प कसा आहे काय नाही याची माहिती.
त्यांनी इतर कुणाचंही प्रतिनिधित्व न करता आमचं शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांच्या लेकरांचं, सर्वसामान्य गोरगरिबांचं प्रतिनिधित्व करावं. आणि आमचं प्रतिनिधित्व म्हणजे आमचा आवाज तुम्हाला लोक विधानसभेमध्ये पोहोचवण्यासाठी पाठवलेला आहे. लोकप्रतिनिधी म्हणजे काय? आम्ही जे बोलतो आहोत आमच्या बोलण्याचं प्रतिनिधित्व तुम्ही सभागृहात करावं. मग आमचा आवाज काय? जलविद्युत प्रकल्पाच्या विरोधामध्ये आमचा आवाज आहे. मग आमचं प्रतिनिधित्व तुम्ही कसं करायला पाहिजे विधानसभेमध्ये मुंबईला जाऊन? आमचे प्रतिनिधी म्हणून आमचा आवाज तुम्ही त्या ठिकाणी उचलला पाहिजे, परंतु तुमचा आवाज आमच्या आवाजासोबत सुरात सूर न मिसळता कुठेतरी दुसरीकडेच सूर भटकत आहे. म्हणून माझं हे सांगणं आहे की बाबासाहेबांनी संविधानामध्ये जे अपेक्षित केलं त्याप्रमाणे आपण प्रतिनिधित्व करावं.
विद्वान साहेब विद्वान साहेब आपल्याला एक म्हणायचं आहे की एवढे जे लोक आता भूमिहीन होणार आहेत, एवढ्या गावाच्या जमिनी सुपीक जमिनी जाणार आहेत आणि ज्याचा फायदा आंध्राला होत आहे आणि याच्यावर त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या, त्या संदर्भात आपण काय सांगाल थोडक्यात?
खरं तर असं आहे की आजपर्यंत जेवढी धरणं आहेत भारतभरामध्ये, एकोणीसशे पन्नासला जी धरणं झाली त्यापैकी एका धरणाचं असं डॉक्युमेंट आहे, असं रेकॉर्ड आहे की पस्तीस टक्के अजून तिथल्या बाधितांना लाभ मिळालेला नाही. कधी दोन हजार पंचवीसला एकोणीसशे पन्नासला झालेल्या धरणाचा आम्ही कुठल्या अपेक्षेने इथं राहायचं? आणि तुम्ही जे लाभाच्या संदर्भामध्ये सांगितलं, अनेक धरणांची अशी व्यथा आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला, त्यामुळे काही मिळणार नाही आहे.
पण कशाला तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी अजिबात भेटत नाही आणि पावसाळ्यामध्ये नरडी पूर्णपणे भरून वाहते. आज परिस्थिती पुराणच आहे, तर तुम्ही चार गेट टाकल्यानंतर परिस्थिती काय राहणार आहे विचार करा.
खरं म्हणजे तुम्ही ज्याप्रमाणे सांगत आहात, आजच परिस्थिती अशी आहे की पूर पाहणीच्या संदर्भामध्ये मी माझा दौरा इकडे चातारीला होता, त्यावेळी मी दोनदा येऊ शकलो नाही. आपले स्थानिक जे प्रणव पवार आहेत त्यांनी सांगितलं की दोन्ही मार्गाने आमचं गाव तुंबलेलं आहे, इकडे यायला रस्ता नाही. म्हणजे साध्या पावसाने अशी परिस्थिती होत असेल तर हे गेट वगैरे हे सगळं झाल्यानंतर काय आमचा खोळंबा होणार आहे याचा आम्ही विचार न केलेलाच बरा.
थोडक्यात एक सांगा तुम्हाला, तुम्ही आता भारत मुक्ती मोर्चाच्या याच्यातून तुमच्या वामन मेश्राम साहेबाच्या याच्यामधून तुम्ही मोदी सरकारला जे ज्यांनी पंधरा ऑगस्ट रोजी भाषण केलं, हमारे देश में हम सब खेळ खेळणेसुद्धा आम्ही स्वतः तयार करत आहोत. तर आम्ही आमच्या देशामध्ये.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.